हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही सगळं बघत असाल की या घरामध्ये पसारा झालेला आहे. तर तो पसारा का झाला आहे ते मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली जेव्हा मी हे घर बांधलं तयार केलं होतं ना, तेव्हा वास्तुतज्ञांना बोलवून तसं डिझाईन करून घेतलेलं, कारण दोन फ्लॅट मी एकत्र केले होते. तर त्यावेळेस पण त्यांनी सांगितलेलं की ऐंशी टक्के घर हे तुझं वास्तुशास्त्रानुसार झालं आहे, आता वस्तू तू कुठे काय ठेवशील ना त्याच्यावरती वीस टक्के डिपेंड आहे. पण त्याच्यानंतर त्यांना यायला जमलं नाही आणि आम्हाला जसं हवं होतं तसं आम्ही अरेंज केलं, पण त्याचे थोडेसे दुष्परिणाम पाहायला मिळाले. कारण कसं आहे, घरामध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे घराचं ब्रह्मस्थान, घराचा ईशान्य कोपरा. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला घराचं ब्रह्मस्थान कसं काढायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर झालंय असं, हा माझ्या घराचा ईशान्य कोपरा आहे आणि इकडे ईशान्य कोपरा म्हणजे हा आणि माझ्या स्टडी रूमचा असा सगळा मिळून ईशान्य कोपरा होता. पण कसं असतं, नॉर्थ आणि ईस्ट ह्याच्यामध्ये जो नव्वद अंशाचा कोन होतो ना, त्याच्या वीस डिग्रीमध्ये आपल्याला देवघर ठेवायचं असतं. त्यामुळे हा भाग वीस डिग्रीमध्ये येतोय. तर ते त्यांनी व्हिजिट केली होती माझ्या घराला आता दोन दिवसापूर्वी, त्यावेळेस त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर हा जो पट्टा आहे ना, इथे देवारा पाहिजे, म्हणून मी इकडचा fishtank आणि इथं टेबल काढला आणि fishtank इथे ठेवला. आणि हा जो मोकळा भाग दिसतोय ना, हा माझ्या घराचा ब्रह्मस्थान आहे. या ब्रह्मस्थानावर कुठलीही जड वस्तू असता कामा नये, कारण त्याचे मग विपरीत परिणाम आपल्यावरती, आपल्या प्रकृतीवरती होतात. आणि fishtank कुठे ठेवायचा हे सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये खूप छान दिलेलं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. ब्रह्मस्थान म्हणजे काय, fishtank कुठे ठेवायचा, ईशान्य कोपरा, देवाऱ्याची जागा आपण कशी निवडायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हे सगळं पाहता येईल. आता तिकडे जो टेबल होता तो मी ह्या साईडला ठेवला आहे, कारण इथे मग थोडंसं जरा चांगलं दिसतंय, वरती मी झाड ठेवू शकते किंवा माझा इथे चार्जिंग पॉईंट आहे तर तो पण थोडा वरती घेऊन मी इथे मोबाईल वगैरे चार्जिंगला ठेवू शकते. तर अशा प्रकारे ही मी हॉलची सेटिंग केली आहे. आणि आता हा इतका मोठा fishtank कुठे ठेवायचा प्रश्न पडला होता, कारण ब्रह्मस्थानावर तर ठेवायचा नव्हता. तर मग त्यांना मी परत फोन केला की माझ्या घराच्या बाहेर अशी सुंदर लॉबी आहे, खूप मोठी लॉबी आहे, तर त्या लॉबीमध्ये ठेवला तर चालेल का? तर त्यावेळेसही ते म्हणाले की उंबऱ्याच्या बाहेर तुम्ही कोणतीही वस्तू ठेवता त्याचा घराला आपला दोष लागत नाही आणि अनायासे ही नॉर्थ दिशाच आहे, त्याच्यामुळे तू इथे ठेवलास तरी चालेल. मग आम्ही विचार केला की कारण हा जो टँक आहे ना, हा माझ्या मिस्टरांनी स्वतःच्या हाताने बनवलेला आहे, त्यामुळे कोणाला द्यायची बिलकुल इच्छा नव्हती. मग म्हटलं आपण असं एंट्रन्सवर ठेवूया, म्हणजे दिसायला पण छान दिसेल आणि आपला टँक आपल्याजवळ पण राहील.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा रिअरेंज मी केल्या आहेत. सगळं एका व्हिडिओत मला दाखवता नाही येणार, म्हणून मी थोडं थोडं करून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जसजशा मी एक एक गोष्टी कंप्लीट करेन तस तसे मी व्हिडिओ करून तुमच्यासोबत शेअर करेन. पण महत्त्वाचं घरामध्ये जे काही असतं ना ते ब्रह्मस्थान, ईशान्य कोपरा आणि नॉर्थ दिशा. तर इथे आपण काय ठेवतोय ह्याच्यावरती खूप खूप म्हणजे खूपच सगळं डिपेंड असतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना घराचा उंबरा. काय झालं होतं, मी लक्ष्मीचं पाऊल बरोबर उंबऱ्याच्या मधोमध लावलं होतं, पण ते अत्यंत चुकीचं आहे असं मला सांगितलेलं. ॲक्च्युली मी एकाकडनं ऐकलं होतं म्हणून मी हे मध्ये लावलं होतं, पण हे अजिबात असं करू नका. जर कोणाचं असेल तर तुम्ही हे काढून टाका, कारण ज्यावेळेस आपण उंबऱ्याच्या मधोमध एकच पाऊल लावतो त्यावेळेस आपण येता जाता त्याच्यावरतून ओलांडतो, तर लक्ष्मीची पावलं कधी ओलांडायची नसतात. त्यामुळे मी ही पावलं पण काढली. आणि आता उंबऱ्याचं रिनोव्हेशन करणं गरजेचंच होतं, कारण ते फेविक्विकने चिकटवली होती ती, त्याच्यामुळे तो भाग असा वरती आला होता. त्यामुळे मिस्टरांनी ते सगळं खरडून काढलं आणि पूर्ण उंबरा पॉलिश पेपरने आम्ही परत घासून घेतला. वॉर्निश तर मला लावायचं नाही आहे, कारण वॉर्निश एकदा तुम्ही उंबऱ्याला लावाल ना की तुमचं हळदीचं लेपन त्याच्यावरती बसत नाही, सटकतं. त्यामुळे म्हटलं आपण पॉलिश पेपरनेच व्यवस्थित प्लेन करून घेऊ उंबरा, वॉर्निश वगैरे करायची गरज नाही. तर ही चांदीची पावलंसुद्धा मी घेऊन येणार आहेत आता दोन साईडला दोन लावायला. तर ती पावलं पण मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या शेवटी शेअर करेन की मी कोणती पावलं आणली आहेत ती. तर हे असे छोटे छोटे जे काही बदल आहेत ना, हे बदल का महत्त्वाचे आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण बोलूच त्या विषयावर. तर हे सगळे डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर बघा असा छानपैकी माझा उंबरा एकदम फ्रेश नवीन असल्यासारखा झालेला आहे. बघा छान वाटतोय ना. तर आता भेटूया आपण, बोलूया या सगळ्या विषयावर.
तर बोलूया आता आपण कसं झालं हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलात. fishtank ची जागा थोडीशी मी बदलली, घरामध्ये थोडेसे vastushastra नुसार बदल केले. झालं असं, जे जेव्हा मी हे घर घेतलं त्यावेळेस मी वास्तू कन्सल्टंटकडनं प्रॉपर डिझाईन करून घेतलं होतं, कारण मी दोन घरं एकत्र केली होती ना, त्याच्यामुळे vastushastra नुसार कोणती जागा कुठे हवी हे मी सगळं व्यवस्थित डिझाईन करून घेतलेलं, तसं बिल्डरकडनं कन्स्ट्रक्ट करून घेतलेलं. त्यावेळेसही मला त्यांनी सांगितलेलं एटी पर्सेंट घर तुझं vastushastra प्रमाणे झालंय, ट्वेंटी पर्सेंट तू वस्तू कुठे काय ठेवते याच्यावरती डिपेंड करतंय. पण त्यानंतर येणं झालं नाही त्यांचं आणि माझ्या सोयीनुसार मी सगळ्या वस्तू ठेवल्या, पण त्याचे छोटे छोटे परिणाम हळूहळू दिसायला लागले. त्यामुळे आत्ता दोन दिवसापूर्वी पुन्हा ते आले होते आणि ज्या गोष्टी मला त्यांनी सांगितल्या ना, मला असं वाटतं की तुमच्यासोबत पण मी शेअर केल्या पाहिजेत, कारण आपल्याला प्रत्येक वेळेला वास्तू कन्सल्टंट बोलवा बोलवणं शक्य होत नाही. तर जी माहिती मला आहे ती एक छोट्या संक्षिप्त रूपात मी तुम्हाला सांगते. पटत असेल तर नक्की बदल करा, नक्की फरक जाणवेल.
सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला मी सांगितलं घराचं ब्रह्मस्थान. आता घराचं ब्रह्मस्थान कसं काढायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी प्रॉपर दाखवणार आहे माझ्या घराच्या नक नकाशावर. त्याप्रमाणे तुम्ही तुमचा घराचा एक रफ नकाशा काढा आणि घराचं ब्रह्मस्थान कुठे येतं ते पहा आणि त्या ब्रह्मस्थानावरती काय आहे ते पण पहा. ब्रह्मस्थानावरती कोणत्याही प्रकारची जड वस्तू ठेवता कामा नये. ब्रह्मस्थान घराचं हे नेहमी मोकळं असावं, कारण ब्रह्मस्थानावरती जर वजन आलं त्या किंवा ब्रह्मस्थान कट झालेलं असेल तर त्याचे आपल्या आरोग्यावरती, आपल्या घराच्या प्रगतीवरती इफेक्ट होतो. तर तुम्हाला हे तर ब्रह्मस्थानाबद्दल सांगितलं. दुसरं म्हणजे ईशान्य कोपरा. आता ईशान्य कोपरा म्हणजे काय? पूर्व आणि उत्तर ह्याच्यामध्ये जो भाग येतो तो असतो ईशान्य कोपरा. पण त्या ईशान्य कोपऱ्यामध्येही कुठेही देवारा ठेवून चालत नाही, त्याची पण एक विशिष्ट जागा असते. तर कसं असतं बघा, आता आपण असं असं बघूया, इथे पूर्व आहे, इथे पश्चिम आहे, इथे उत्तर आहे आणि इथे दक्षिण आहे. हा मधला जो कोपरा आहे ना, जो नाईन्टी डिग्रीचा अंश बनतो तो आपला पूर्ण ईशान्य कोपरा आहे किंवा ईशान्य दिशा आहे. आता त्याच्यामध्ये फर्स्ट ट्वेंटी डिग्रीमध्ये आपला देवारा असला पाहिजे. तर आता तो ते सुद्धा कसं काढायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. तर तुम्ही थोडंसं पेशन्सली बघा, कारण त्यांनी जसं मला सांगितलं ना, मी अगदी एक्झॅक्टली तसं तुम्हाला सांगते. आणि उंबरठा, उंबरठ्यावरती बरेच वाद आहेत की दोन पावलं लावायची की एक पाऊल लावायचं, तर ती सुद्धा एक गोष्ट मला समजलेली आहे, तर तेही मी तुम्हाला सांगते. ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते, कारण त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी नंतर बनवणार आहे की उंबरठा पूजन कसं करायचं, आत बसून करायचं की बाहेर बसून करायचं, लेपन कसं करायचं, दोन पावलं जर लावली तर त्या दोन पावलांचं अर्थ काय आहे, हे सगळं मी डिटेल व्हिडिओमध्ये सांगेन. आता नाही सांगत. आता फक्त मी लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत, चांदीची पावलं, तर ती पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवट शेवटी दाखवेन, सगळं आपलं बोलून झाल्यानंतर. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की घराचं ब्रह्मस्थान कसं काढायचं. इकडनं आतमध्ये आल्यानंतर हा असा पूर्ण माझा घराचा नकाशा आहे. इकडे माझा डायनिंग टेबल आहे, त्यानंतर इथे बेडरूम आहे माझ्या मुलीचा, इथे किचन आहे, इथे बेडरूम आहे, इथे एक बेडरूम आहे आणि हा पूर्ण हॉल आहे. आता झालेलं कसं तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं आपण बघूया घराचं ब्रह्मस्थान कसं काढायचं. आता बघा, आपल्या ह्या चार भिंती आहेत, एक ही नाही, दोन, तीन आणि चार. तर हे आपले चार घराचे कोपरे आहेत. आता काय करायचं, इथून एक लाईन मारायची आणि हे जे कोपरे आहेत ना हे जोडायचे.
हा जो सेंटर आहे ना, हा सेंटर हा आहे आपलं ब्रह्मस्थान. हा जो सेंटर आहे, समजलं तुम्हाला? चार भिंती ज्या आहेत आपल्या बाह्य चार भिंती, ते बिंदू पकडायचे आणि ते समोरासमोर डायगनली जोडायचे आणि जिथे छेद होतोय, जिथे सेंटर पॉइंट होतोय ते म्हणजे आपल्या घराचं ब्रह्मस्थान. आता हे ब्रह्मस्थान इतकं महत्त्वाचं आहे की ह्याच्यावरती आपण पूर्ण घराचा बॅलन्स असतो एक प्रकारचा. माझं कसं झालेलं, इथे माझा मोठा fishtank होता, अगदी ब्रह्मस्थानावरतीच होता तो fishtank. कारण ज्यावेळेस आम्ही घर डिझाईन केलं होतं तेव्हा हे वॉशरूम आम्ही कमी केलं होतं, का तर ब्रह्मस्थान कट होऊ नये म्हणून. पण मी माझ्या चुकीमुळे काय झालं, मी तिथे टँक ठेवला, हे मला माहीत नव्हतं. मग त्या दिवशी ते आले, ते म्हणाले हे ब्रह्मस्थान पहिलं मोकळं कर, इथे टँक नसता कामा. कारण माझी दिशा घराची येते नॉर्थला एंट्रन्स येतोय, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. एकतर fishtank दक्षिणेला नसावा कारण ती यमाची दिशा आहे, त्यामुळे तुम्ही जर fishtank ठेवला आणि मासे ठेवले तर ते सतत मरणार आणि तसंच होत होतं. मासे इतके आणले ना, कितीही मासे आणा, एक चार पाच दिवसात ते मरत होते. त्यामुळे दक्षिण दिशेला कधीच fishtank ठेवायचा नाही. फिश टँकची जागा आहे उत्तर. हा जो माझा भाग आहे ना, हा सगळा उत्तर भाग आहे, त्यामुळे मी हा fishtank काढूनच टाकलाय. अजून पुढे एक गोष्ट सांगते, त्यामुळे तुम्हाला जर fishtank ठेवायचा असेल तर तुम्ही fishtank उत्तर दिशेला ठेवू शकता. उत्तर दिशेला कुठेही तुम्ही fishtank ठेवू शकता. तर ब्रह्मस्थान तुम्हाला समजलंय की ब्रह्मस्थान आपण कसं काढायचं, घराचं ब्रह्मस्थान का महत्त्वाचं आहे. ब्रह्मस्थानावर काहीच ठेवायचं नाही, तिथे फक्त आणि फक्त मोकळी जागा ठेवायची. आता दुसरा आहे नॉर्थ ईस्ट. आता नॉर्थ ईस्टमध्ये म्हणजेच आपला ईशान्य कोपरा. आता बघा इथे मी तुम्हाला हा नॉर्थ आहे, हा नॉर्थ, हा साऊथ, हा ईस्ट आणि वेस्ट. हा हा जो आहे ना हा नव्वद अंशाचा कोन होतोय, बरोबर. ही आहे आपली ईशान्य दिशा. आता या ईशान्य दिशेमध्ये तुम्ही कुठेही देवारा नाही ठेवू शकत. नाईन्टी डिग्रीमध्ये फर्स्ट ट्वेंटी डिग्री जो आहे, हा बघा, हा फर्स्ट ट्वेंटी डिग्री, या फर्स्ट ट्वेंटी डिग्रीमध्ये तुम्ही देवारा ठेवू शकता. माझा सध्या देवारा इकडे आहे, ही देवाचीच खोली आहे, इथे सध्या मी देवारा ठेवलेला आहे. पण ती देवाऱ्याची जागा त्यांनी इथे करून हा जो माझा पोर्च आहे ना, इथे मला देवारा ठेवायला सांगितलं आहे. त्यामुळे ईशान्य कोपऱ्यामध्ये पहिल्या वीस किंवा तीस डिग्रीमध्ये देवारा ठेवायचा. तुम्हाला ब्रह्मस्थान कळलंय आणि देवारा कसा कुठे ठेवायचा ते समजलंय. आणि fishtank, fishtank तुम्ही नॉर्थ दिशेमध्ये कुठेही ठेवू शकता. नॉर्थ दिशा, उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, त्यामुळे fishtank तुम्ही उत्तर दिशेला ठेवला तर चालेल, पण दक्षिण दिशेला चुकूनही ठेवू नका, कारण त्याचे विपरीत परिणाम होतात आणि मासे घरी आणून मेलेले सुद्धा चांगले नाही. त्यामुळे एक ब्रह्मस्थान आणि ईशान्य दिशा तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करते. जरी तुम्हाला मी ज्या ज्या तर एक प्रकारचं हे असं आहे. तर समजलं तुम्हाला ब्रह्मस्थान कसं काढायचं, आपलं ईशान्य कोपऱ्यामध्येही सुद्धा आपला देवारा कसा ठेवायचा, fishtankची जागा कुठे असली पाहिजे, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याचा परिणाम आपल्यावरती होत असतो कळत न कळत. आपलं आपण असं म्हणतो अरे इथे मासे का मरतायत, सततच मरतायत, पण या सगळ्या गोष्टी आहेत हो. म्हणजे तुम्ही किती पण डिनाय करा, गोष्टी आहेत, बरीच लोक फॉलो करतात आणि त्यामुळेच त्यांची प्रगती होत असते. मानणाऱ्यांना सगळंच मानतात, नाही मानणाऱ्यांना तर काही नाही मानत. पण आपल्याला जेवढं शक्य होईल, बघा आपण फ्लॅटमध्ये राहतो, आपण एकशे एक टक्का घर आपलं वास्तूप्रमाणे नाही करू शकत, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना की ज्या ज्याचे बदल शक्य आहेत ते बदल करायचे. तर एकंदर ब्रह्मस्थान आणि ईशान्य दिशेचं महत्त्व तुम्हाला समजलेलं आहे, ब्रह्मस्थान कसं काढायचं समजलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा आता चेक करा तुमच्या घराच्या ब्रह्मस्थानावर तुम्ही काय ठेवलंय ते, आणि जर जड काही वस्तू ठेवली असेल तर ती लगेच तिकडनं काढून टाका, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. मी माझं घर मोकळं केलेलंच आहे, जसजसं मी बदल करणार आहेत ना एक एक, तस तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी चांदीची लक्ष्मीची पावलं घेतली आहेत, तर ती सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते कशी आहेत ती. आणि उंबरठ्यावरती पण दोन पावलं का लावायची किंवा एक पाऊल का लावायचं, एक पाऊल लावलं तर काय होतं आणि दोन पावलं लावली तर काय होतं, तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. कारण माझ्या उंबरठ्यावरती ना एकच पाऊल होतं आणि ते मी मधोमध लावलं होतं, पण ते मधोमध लावायचं नाही, कारण पावलं ओलांडून आपण घरी यायचं नसतं, चांगलं नसतं ते, त्यामुळे कारण त्याच्यावरती शुभचिन्ह असतात, तर हे सगळं नसतं चांगलं. त्याच्यामुळे मी आता दोन पावलं घेतलेली आहेत. ही बघा, ही लक्ष्मीची पावलं मी घेतलेली आहेत. त्याच्यावरती ना ही बघा, ही अशी सगळी शुभचिन्ह आहेत, छान आहेत ना ही पावलं. मी ही अशी लावणार आहे. आता आज पौर्णिमा आहे, तर संध्याकाळी माझी धनलक्ष्मी कुंचन सेवासुद्धा आहे, त्यावेळेस मी ह्या पावलांवरती पंचामृताचा अभिषेक करणार आहे आणि दिवस रात्रभर ती तशीच देवाऱ्यात ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी तिला मी उंबऱ्यावरती स्थापन करणार आहे. तर अशी सुंदर पावलं मी चांदीची घेतलेली आहेत, छान आहेत ना, सुंदर सगळी शुभचिन्ह आहे त्याच्यावरती. अशीच पावलं मला हवी होती, त्यामुळे घेतली आहेत मी.
तर एकंदर ज्या गोष्टी मला माहिती होत्या तर त्या मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि आता ही चांदीची पावलांवरती आज पौर्णिमेच्या निमित्ताने संध्याकाळी धनलक्ष्मी कुंचन सेवा करणार आहे.
पावलांवरती अभिषेक करणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ही स्थापन करणार आहे. तर त्याचासुद्धा मी डिटेल व्हिडिओ करणार आहे की उंबऱ्यावरती पावलं, दोन पावलांचा अर्थ काय आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. हळूहळू एक एक गोष्टी जशा जशा मी बदल करीन तस तसं मी तुमच्यासोबत शेअर करीन. कारण मला असं वाटतं ना, ज्या दोन गोष्टी मला माहिती आहेत त्या दोन गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती असल्या पाहिजेत. ज्यांना पटत आहे त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटत आहे त्यांनी सोडून द्या. क-, कोणावर कसली जबरदस्ती नाही, पण जर कराल तर बदल नक्की जाणवेल. आणि हो, ज्या वास्तू कन्सल्टंटला मी बोलवलं होतं तर त्यांचाही नंबर हवा तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. Kaladarshan Gems मार्फत तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल, तर त्यांचाही नंबर मी तुम-, तुम्हाला देते. जर तुम्ही जवळपास ठाण्याच्या जवळपास तुम्ही कुठे राहत असाल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही त्यांना विचारा, कारण वास्तूसाठी खूप छान मार्गदर्शन करतात ते. तर एकंदर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका सुंदर विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.